मंडळी, निळावंती नावाचा ग्रंथ तुम्ही ऐकला असेल किंवा वाचला असेल किंवा कधीतरी बघितला असेल. या निळावंती ग्रंथामध्ये अनेक प्रकारचे रहस्य, अनेक प्रकारच्या जादू त्या ठिकाणी लपलेल्या आहेत. या निळावंती ग्रंथाचं रहस्य अजूनही लोकांना उघडता आलं नाही. लोक म्हणतात की इंग्रजाच्या काळामध्ये निळावंती नावाच्या ग्रंथावर बंदी आणली होती. निळावंती ग्रंथाच्या माध्यमातून जर आपण त्याचा अभ्यास केला तर आपल्याला गुप्त खजिन्याचा शोध लावता येतो. काही लोक म्हणतात की निळावंती नावाचा ग्रंथ जर कोणी वाचला असेल तर तो व्यक्ती मरतो, किंवा निळावंती ग्रंथाविषयी काही लोकांमध्ये गैरसमज आहेत. लोक म्हणतात की निळावंती ग्रंथामध्ये जादूटोण्याचे अनेक प्रकारचे प्रकार सांगितलेले आहेत. निळावंती ग्रंथामध्ये पशुपक्ष्यांची भाषा समजते, सगळा अभ्यास सांगितलेला आहे. मग हा निळावंती ग्रंथ आज उपलब्ध का नाही? निळावंती ग्रंथाविषयी काही रोचक तथ्य मी आकाश विथ मास्टर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मुलाखतीमध्ये सांगितलेले आहेत. आकाश महाराज पाटील यांनी ती आपली निळावंती ग्रंथाच्या संबंधित मुलाखत घेतलेली आहे. त्यांच्या चॅनलची लिंक मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये देत आहे. सर्वांनी त्याच्यावर जाऊन तो व्हिडिओ पहा आणि त्या निळावंती ग्रंथामध्ये मी काय सांगितलेलं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एकदा अवश्य बघा. या दोन मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि शेवटपर्यंत बघा. त्याच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की निळावंती ग्रंथाचं रोचक तथ्य काय आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुळात हा विषय समजून घेणं आहे की हा निळावंती ग्रंथ नेमका आहे काय आणि इंग्रजाला त्याच्यावर बंदी का आणावी लागली, हा विषय समजून घेणं गरजेचं आहे.
हं. हं.
तर सगळ्यात अगोदर हा ग्रंथ हस्तलिखित स्वरूपात कधी आला हा विषय अत्यंत महत्वाचा आहे.
हं. जी.
मी काय सांगितलं तुम्हाला की निळावंती ग्रंथ हा हस्तलिखित नव्हता, म्हणजे त्याचा अजूनही छपाई मुद्रण तुम्हाला मिळत नाही.
नव्हता. हो. जी.
पण सोळाव्या शतकामध्ये भास्कराचार्य म्हणून एक तत्वज्ञानी होते, त्यांनी या ग्रंथाचं काय केलं, लिखित स्वरूप आणलं.
बरं. बर.
म्हणजे पूर्ण तो ग्रंथ त्यांनी लोकांसमोर आणला नाही, परंतु काही लिखित स्वरूप काही त्यांच्या माध्यमातून त्यांना जसं मांडता येईल तसं मांडलं.
हं, हं, हं.
मग हे जो हा जो ग्रंथ होता सोळाव्या शतकाच्या अगोदरही मौखिक पद्धतीने चालत होता.
बरं. जी.
तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक, अत्यंत महत्वाचा विषय.
जी.
बहिर्जी नाईक ज्यावेळेस त्या हेर खात्याचं काम करत होते तर बहिर्जी नाईक ज्यावेळेस पार्ट घ्यायचे, कधी वेषांतर करायचे, वेशभूषा करायचे, तर त्या टायमाला पिंगळा नावाच्या एका जोशी समाजाच्या व्यक्तीचं ते काय करायचे, पार्ट घ्यायचे.
जी. हं. जी.
आणि पशु पक्ष्यांची भाषा बहिर्जी नाईकांना समजत होती, हे तुम्हाला तर मान्य करावंच लागणार आहे.
हं.
म्हणजे कुठून समजत होतं तर बहिर्जी नाईकांना सुद्धा निळावंती ग्रंथाचा अभ्यास होता आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी त्यांची नियुक्ती केली होती.
जी, जी. जी.
आता मला सांगा, शिवाजी महाराजांकडे अठरा पगड जातीचे मावळे होते, पण त्यांनी सगळ्यांची नियुक्ती नाही केली, फक्त बहिर्जी नाईकाचीच केली.
जी. अगदी, अगदी.
याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांना जाणीव होती की बहिर्जी नाईकांना या ग्रंथाचा अभ्यास आहे.
जी.
बरं, राहिला प्रश्न तो नंतरचा विषय आहे. पण इंग्रजांनी बंदी का आणली याचं कारण होतं इंग्रजांना काय करायचं होतं, फोडा आणि राज्य करा.
हं. हं. हं.
इंग्रजांना भारतामध्ये एकछत्री अंमल प्रस्थापित करायचा होता आणि एकछत्री अंमल प्रस्थापित करण्यासाठी काही लोक त्यांना अडथळा करत होते.
जी. हं.
इंग्रजांना माहित होतं की या भारतामध्ये अशा काही तंत्रविद्या आहेत, असा काही जादूटोणा आहे आणि जादूटोण्यासाठी तंत्रविद्येसाठी बंगाल प्रसिद्ध आहे.
जी. जी, अगदी.
म्हणजे बंगालला जी काळी जादू करणारे लोक होते का, या लोकांचा एक ठराव झाला होता.
जी. हं,
इतिहासामध्ये याचे दाखले मिळतात.
हम्म.
या लोकांनी ठराव केला होता की जे इंग्रज आले होते त्या इंग्रजांना पळून लावायचं.
हम्म.
मग त्या लोकांनी काय केलं, अं, तंत्रविद्येच्या माध्यमातून मग कधी करणी कधी जादूटोणा, मग त्या लोकांना हताश करणे, त्या लोकांना काहीतरी जादूटोणा करून त्यांच्यावर मानसिक आरोग्य त्यांचं धोक्यात घालणे, अशा पद्धतीचे काही मंत्र तंत्रविद्या करू लागले.
हम्म. जी.
मग इंग्रजाच्या कानावर ही गोष्ट गेली.
हम्म.
मग त्यांनी ठ- हेरलं, बाबा या जादूचं, काळ्या जादूचं जे युद्ध म्हणजे काळी जादू जी आहे त्या काळ्या जादूचा जर प्रभाव वाढला तर साहजिक आहे आपल्याला इथं राज्य करता यायचं नाही, आपली पावर इथं वाढणार नाही.
हो. जी.
मग पहिलं काय करावं लागणार, या इथल्या संस्कृतीवर इथल्या धार्मिकतेवर आपण त्या ठिकाणी गदा लावली पाहिजे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे नुसत्या निळावंती ग्रंथावर त्यांनी बंदी आणली नाही, तर बंगालमध्ये जी काळी जादू चालत होती त्याच्यावरही इंग्रजांनी बंदी आणण्याचं काम केलं.
बर. हम्म.
आणि मग त्यांना वाटलं जर आपण याच्यावर बंदी आणली तर आपण मुक्त संचारपणे भारतावर निर्विघ्नपणे राज्य करू शकतो.
हा.
त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न होता. आणि म्हणून त्यांनी निळावंती ग्रंथावरच नाही तर काळ्या जादू करणाऱ्या सगळ्या लोकांवर बंदी आणली होती.
जी.